तर आत्ता वाजले आहेत दुपारचे दीड आणि आता आम्ही दोघी जेवतोय, मी आणि मनाली. यावर्षी तीन वर्षांनी असा योग आलाय. Jyoti,
Hi.
Supriya, Manali.
Hello. Hello. Cheers.
Cheers. Hello everyone, welcome to ShivaliAshwini Official. तर आजची तारीख आहे दहा डिसेंबर. आज माझा वाढदिवस असतो. सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे तास दीड तास मनीष आणि रेणुकाशी व्हिडिओ कॉल झाला. त्या दोघांना मला कधी एकदा विश करतो असं झालं होतं, त्यामुळे मी उठण्याची ते दोघे वाटच बघत होते. मग चहा घेता घेता एकीकडे त्यांच्याशी व्हिडिओ कॉल झाला. त्यानंतर मी वॉकला गेले. खरं तर थोडासा उशीरच झाला होता, पण सध्या या थंडीच्या सीझनमध्ये कसं चालून जातं, थोडासा उशीर झाला तरी काही फरक पडत नाही. वॉक झाल्यानंतर माझी काही कामं होती, त्यामुळे ती करून घरी येता येता मला अकरा वाजले. तसंही घरी येऊन काही करायचं नसल्यामुळे मग फार काही टेन्शन नव्हतं. सकाळपासूनच WhatsApp, Facebook, phone calls through नातेवाईक आणि मित्रमंडळींच्या सगळ्यांच्या शुभेच्छा पण येत होत्या. त्याबद्दल सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच शुभेच्छा आणि आशीर्वाद कायम पाठीशी राहू द्यात. माणसाला आणखीन काय हवं असतं, नाही का? मी घरी आल्यावर माझ्या पाठोपाठच आमची आरती मावशी पण आली. मग ती तिचं सगळं काम करून गेल्यावर माझी आंघोळ आणि देवपूजा झाली. तोपर्यंत मग मनाही फ्री झाली. मग आमची दोघींची जेवायची वेळ झालीच होती. मी माझा संपूर्ण दिवस कसा घालवला हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप न करता. आणखी एक, मी हा ब्लॉग जरी दहा तारखेला शूट केला असला तरी तुमच्यापर्यंत तो दोन दिवसांनी म्हणजे बारा तारखेला येईल. कारण काय झालं की दहा तारखेला आम्ही पार्टी वगैरे सगळं आटपून घरी येईपर्यंत बराच उशीर झाला होता. मग त्यानंतर ब्लॉग एडिट करायला मला नाही वेळ मिळाला. आणि काल म्हणजे अकरा तारखेला पण मी खूप बिझी होते. ती मी का बिझी होते हे आजचा व्हिडिओ आणि उद्याचा व्हिडिओ हे दोन्ही बघितलं की तुम्हाला कळेल. Stay tuned. तर आत्ता वाजले आहेत दुपारचे दीड आणि आता आम्ही दोघी जेवतोय, मी आणि मनाली. मनालीचे सध्या कॉलेज सुरू असल्यामुळे तिचे ऑनलाईन क्लासेस आहेत, त्यामुळे तिचा लंच ब्रेक जवळजवळ दीडला होतो. त्यामुळे आम्हाला जेवायला दीड एक वाजतात. आणि आज तर आता स्पेशल दिवस असल्यामुळे असं तिच्यासाठी मी थांबले होते आणि म्हटलं आम्ही दोघी आज एकदम जेवून घेतो. तर आता आम्ही बर्थडे स्पेशल लंच करतोय आज. आणि आज मी स्वतः काही केलेलं नाहीये. आज मस्त मेजवानी स्वयंपाकघरनी मला आयतं जेवण दिलंय. आज माझ्या स्वयंपाकघरात मी काही शिजवलं नाहीये. तर आज आम्ही आता असा बेत केला आहे, ही आहे पनीर माखनवाला पोळी, खव्याची पोळी, खरवस आणि कोथिंबीर वड्या. तर असा आजचा आमचा मेनू आहे. तर मी आणि मनाली आता आम्ही दोघी लंच करतो. येस, तर असा आहे माझा आजचा लुक. काही ज्या वस्तू असतात त्यांच्या मागे काही आठवणी असतात आणि त्या वस्तूंबरोबर त्या आठवणी येतात. ही हा जो क्लच आहे हा मा मी मागच्या वेळेस जेव्हा उन्हाळ्यात आले होते, माझ्या सासूबाईंची पंच्याहत्तरी होती, तेव्हा फॅब इंडियामधनं आम्ही घेतला होता. म्हणजे ॲक्च्युली तो मनालीनी तिच्यासाठी घेतला होता, पण आमच्याकडे काय होतं, गर्ल्स मेजॉरिटी असल्यामुळे हे असे कपडे, ज्वेलरी, ॲक्सेसरीज हे सगळं आम्ही मस्त कॉमनली वापरत असतो. हा फायदा असतो गर्ल्स मेजॉरिटी असल्यासारख असल्याचा. हा असा याचा हे आहे. मला तुम्हाला हा दाखवायचा होता. ह्याच्यात आत्ता मी काही माझ्या वस्तू ठेवल्या होत्या. हा असा छोटासा क्लच आहे. ह्याला हा एक मोठा खण आहे आणि हा एक आतला खण आहे. यात मी आत्ता माईक आणि हे ठेवलं आहे. आणि ह्याला ही अशी जी चेन आहे, हा बेल्ट असल्यामुळे ह्याला जर आतमध्येही जातो, त्यामुळे हातात जर नुसतं क्लचसारखं धरायचं असेल तर तसंही धरता येतं आणि जर क्रॉस बॉडी घ्यायचं असेल किंवा गळ्यात असं अडकवायचं असेल तर ते तसंही वापरू शकतो आपण. आणि माझ्या या आजच्या आउटफिट बरोबर गोल्डन असल्यामुळे तो मस्त परफेक्ट जातोय. आणि ह्यासाठीच आम्ही असा हा घेतला होता की हा रंग असा, हा कलर सगळ्या आउटफिट बरोबर जातो, पार्टी वेअर बरोबर वगैरे, त्यामुळे आम्ही हा रंग असा घेतला होता. आणि आजच्या माझ्या या आउटफिट बरोबर पण तो परफेक्ट जातोय, त्यामुळे मग मनाली मला म्हणाली, मम्मा आज तू हा यूज कर. हा क्लच ॲक्च्युली मनालीचा आहे, पण आज तिने मला म्हटलं मम्मा आज तू हा यूज कर म्हणून. तर आता मी, मनाली, सुप्रिया आणि ज्योती आम्ही सगळी गर्ल्स गँग डिनरला चाललो आहोत. आता आम्ही दोघी जणी तयार आहोत आणि आम्ही हर्षिल आणि सुप्रियाची वाट बघतोय. आणि यावर्षी तीन वर्षांनी असा योग आलाय की मी बर्थडे आमच्या ताऊबरोबर करतेय. आणि मनीष आणि रेणुकाला ऑब्व्हियसली मी खूप मिस करते, पण होतं असं कधी कधी, ते सुद्धा मला मिस करतायत. पण यावर्षी हा असा योग आला आहे की तीन वर्षांनी मी ताईबरोबर बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. आणि आणखीन असे बरेच काही योग आले आहेत. पुढचा व्हिडिओसुद्धा बघा, म्हणजे ते तुम्हाला नक्की कळतील. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि न विसरता ShivaliAshwini Official हे चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनल सबस्क्राईब नाही करत, न विसरता चॅनल सबस्क्राईब करा.
ॲक्च्युली मी मम्मासाठी जाऊन केक आणलेला संध्याकाळी. मम्मा आता आतमध्ये आहे, मी तुम्हाला ते केक दाखवते. एकदम गोड आहे, बटरस्कॉचचा फ्लेवर आहे, एकदम मस्त आहे. हा असा केक आहे, अ, मी त्यांच्याकडनं नाव लिहून घेतलं आणि सगळं करून घेतलं. आणि हे कॅन्डल्स आणलेत मी, एकदम असे विचित्र गुलाबी, म्हणजे असं म्हणजे असे कॅन्डल्स मी कधी बघितलेच नाही आहेत म्हणून आणले मी. आणि तिकडे अ, या ह्याच्यावरती आम्ही लावून अ, मस्त करू.
Okay, thank you, thank you Supriya, thank you Harshil, thank you so much, thank you.
तिकडे बघा की.
Hi. बरं झालं, thank you, thank you, thank you.
Wish you happy birthday. केव्हा आम्हाला माहिती नाही तुम्ही आलाय.
हो, तर मी आला तर म्हणूनच आज हिला फोन केला. आल्या आल्या तर फोन करणं झालं नाही, तर म्हणून आज केला.
हो.
तर उलट मी तर तेच म्हणते की तूच उलट दमून आली आणि पण तू बरं झालं, मला खूप बरं वाटलं की तुझं जमलं मेन.
नाही नाही नाही, माझ्यामुळं तुझ्या तुला
तर उशीर नाही झाला, तुझं जमलं हे मेन एक तर मला ते बरं वाटलं आज. हो, चल ये. हो.
समोर बसते का तू?
हा, तू बस ना, चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
नाही अगं बस काही.
बरं, ठीक आहे. हो.
तर पुढे जाऊ ना ओएसिसला वगैरे किंवा दुसरीकडे कुठे जायचं तर.
हो. हा, चालेल, तसं करू शकतो आपण.
कारण हा
फुल असं नसेल पण आतमध्ये बसायला जागा भरपूर असं.
आज कॉर्पोरेटच्या पार्टीज आहेत म्हणे तीन. मला वाटलं टिंग्या टाकतोय तो नेहमीप्रमाणे काहीतरी आपला मोठा मोठा गप्पा. हर्षलने त्याला केला होता फोन.
नाही नाही, तरी मी पण फोन केलेला आणि म्हटलं बुक करायचं होतं आणि त्यांनी म्हटलं बुक नाही.
फ्रेश दिसते ग, गाड्या तरी खूप दिसते.
आता इकडे असेल
काय करू उद्या?
ओ बापरे, इथे येऊ शकतो पण एवढ्या वर चढून आला असेल का तो?
है ना? I think इकडनंच आला आहे.
अगं कुठं पण हो.
मागचं जे आहे ना जंगल हिलवरती एन डी एच्या मागे, तिकडनंच आला असेल.
किती सारे रील्स फिरताय की बावधानमध्ये इथे दिसला, तिथे दिसला.
हम्म. होता होता ऍक्च्युली.
हो ना, खरंच.
काय म्हणतोय हा, कुठे जाऊ? भरपूर रील काढ. आम्ही इकडे फिरलो, तिकडे फिरलो, तिकडे फिरलो आणि मग शेवटी इकडे गेलो.
हो, आता ते हो, करतेच आहे ना. हो, तेच आहे. मी दहीचं पण घेतलं होतं.
नाईट आउट म्हणजे अगदी नाईट आउट झाली आपली.
विण हा, मग काय, गर्ल्स नाईट आउट पाहिजे ना कधी कधी असं पण. तर आता आम्ही चौघी जणी निघालो आहोत आणि आम्ही आता शोधत हिंडतोय, आम्हाला कोणी व्हेन्यू देता का व्हेन्यू, असं झालंय आमचं आता. ही सुप्रिया आम्हाला घेऊन चालली आहे.
पुढे ना ग ज्योती अजून थोडं.
हो हो आहे खूप.
इथे क्राऊड चांगला असतो.
हो, चालेल ना.
हो हो.
हा मग चालेल. मी कधी गेली नाही पण आता तुला माहिती आहे
तर मग
मी पण नाही गेलं कधी.
ना.
फायनली असं म्हणते सध्या आम्ही मग हे टिप्सी टर्टल डेस्टिनेशन फायनली आमचं असं वाटतंय की हे होईल फायनल, असं वाटतंय आता.
कुठे जाणार एवढं असंच तिरकं.
तर फायनली मग आम्ही सगळीकडे हिंडून फिरून टिप्सी टर्टलला आलेलो आहोत आणि इकडे मी सगळा तुम्हाला ॲम्बियन्स दाखवतेय. हा,
हे सगळं बर्थडे सेलिब्रेशनचे एन्व्हायरमेंट आहे सगळं.
येस, ज्योती,
हाय.
सुप्रिया, मनाली.
हॅलो.
हॅलो.
तर आता असं सगळा गर्ल्स गँगचा धुडगूस असणार आहे आणि हा इथला सगळा असा ॲम्बियन्स आहे.
काय खतरनाक शब्द.
आणि ॲम्बियन्सपेक्षा जास्त मजा कंपनीमध्ये आहे. आहे गार आहे ना आपल्या इकडे, असं जाणवत नाही, इकडे जाणवत आहे गार.
गार
हा, जास्त जाणवते थोडस.
आणि वर आहो आपण.
हो बरोबर.
हा,
आणि आपल्याकडे इव्हन उलट बघितलंय मी की घरात जास्त गार वाटतं आणि बाहेर गेलं की नाही वाटत, नाही वाटत.
आणि सिटी बाहेर पण नाही वाटत.
मी नोट केलंय असं.
हा,
तुला व्हिडिओ फॉरवर्ड करते नंतर.
तू तुझ्या ट्रॅव्हलचं पण केलं होतं ना ब्लॉग? मला पूर्वा म्हणाली पण मला बघितला नाही मी अजून.
हो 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 हो. हा, ते तेव्हा तुझी लग्नाची गडबड असेल ना सगळी, हा म्हणून तुझा बघितला नाही गेला.
हो, राहून गेला मग. युट्यूब वर आहे ना तुझ्या चॅनल?
हा हो हो आहे आहे, पण माझ्या नवीन चॅनलवर आहे. माझं एक नवीन चॅनल इंट्रोड्यूस केलंय मी एक, हा त्याच्यावर टाकते मी आता ते.
अजून एक आहे का? लिंक पाठव ना मला, कारण मी जुन्याला सबस्क्राईब केलंय.
हो चालेल. हा हा, तर नवीन मी आता त्याच्यावर जस्ट दोनच व्हिडिओ आहेत, ते मी नवीन इंट्रोड्यूस केलंय. मग आता तिकडे मी ब्लॉग्सच टाकते फक्त, म्हणजे बाकी टाकीन पण असं म्हणजे ते मी नवीन एक इंट्रोड्यूस केलं,
बरं, चांगली आयडिया.
नवीन लॉन्च केलंय ते. हा
ते रेणुकाने पोहे केलेलं ते पण टाकलेस ना तू? बघितलं मी.
हा, हिनी हिनी नाही, पोहे ते हिनी केले होते.
नाही, हिने हिने केलं होतं
ही केली होती. अच्छा.
हा, आता मी आले की.
इंडियात आल्यानंतर. एक सिंगल कार्ड विथ केक आणि विथ केक.
अच्छा.
नाही तर मी काढते व्हिडिओ.
हा नाही नाही, मग तू येणार नाहीस ना पण मग
हम्म.
पण ये.
व्हिडिओमध्ये तू पण हवी.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shivali. Happy birthday to you. May God bless you. May God bless Happy birthday dear.
आईला भरव Manali. Happy birthday dear birthday girl.
Happy birthday to
Thank you thank you thank you girls.
अशा रीतीने एकवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आज.
अठरा ग अठरा, तू एकवीस नको म्हणू, अठरा अठरा.
अठराच का? एकवीस वर्ष तिला पूर्ण झालेली आहे.
नाही नाही, म्हणून तर मी म्हटलं ना अठरा अठरा. मी सोळा म्हणणार होते पण मग मी ऍडल्ट नसते.
Good good good.
Thank you dear.
Most welcome. मी पण तुला बाकी स्वीट. दरवर्षी असंच आमच्या बरोबर सेलिब्रेट कर.
You. हो, असा खूप खास योग आलेला आहे हा यावर्षी. हा, अजून आपल्याला खूप केक खायचा आहे सुप्रिया.
केकच केक.
केकच केक आहे. अच्छा, तू फक्त क्रीम काढलं त्याचं. बरं ठीक आहे, क्रीमचा चव बघू आपण मग तुला घेऊ. Thank you. Happy birthday to me, happy birthday to me. Thank you.
छान आहे केक, मस्त आहे. अगं नको, चेहरा सगळं खराब होतोय उगीच.
नाही नाही का, चालतं. Thank you.
ना
सगळं माहिती त्यांना.
आपण कधी आलो नाही या. मस्त आहे. हो हो, छान आहे पण. हम्म, छान आहे, छान आहे. नाही, मगाशीच पोचलो. केक कटिंग पण झालं, फोटो सेशन झालं. आता मेन्यू काय बघतो आता. हो, छान आहे. आणि मनाली म्हणाली
काय पाहिजे मम्मा? इंडियन स्टार्टर्स, एक मँगलोर स्टार्टर्स पण आहे.
जाऊ दे, मी शाल उगीच पांघरायला लागले.
काय झालं?
का ग?
थंडी असते?
केक नाही नाही, जागा चेंज करायची का?
वाजतीये का तुला थंडी?
खाली जाऊन ये.
चीअर्स.
आता हे काय तोंडाला लावायचं?
स्टार्टरची एक राऊंड झालेली आहे आणि दुसऱ्या राऊंडसाठी काय याच्यावर जोरदार डिस्कशन चालू आहेत. आणि काय फायनल झालं म्हणाली?
Veg seekh kebab.
Okay, veg seekh kebab असं फायनल झालेलं आहे मग शेवटी. तर सुप्रियानी आत्ता मला विचारलं की माझ्या आयुष्यातली काहीतरी एक बर्थडे गर्ल छानपैकी आठवण सांग. तर मी माझ्या आयुष्यातली एक आठवण सांगते की दहा डिसेंबर वीसशे पंचवीस माझ्या आयुष्यातला लक्षात राहील असा दिवस, <laughs> माझ्या आयुष्यातला लक्षात राहील असा दिवस की माझ्या मैत्रिणींनी, जीवाला जीव देणाऱ्या मैत्रिणींनी माझा आजचा डे एकदम स्पेशल केला आणि ही माझ्या आयुष्यातली मी कधीही न विसरणारी आठवण आहे.
पंचवीस. हो, सही.
आणि असं मला वाटतं की आपण फक्त भेटून असा सेलिब्रेट करायचा योग पहिल्यांदा आलाय आलेला आहे.
नाही, पहिल्यांदाच आलाय.
त्यामुळे ही अगदी माझ्या आयुष्यातली खूप छान आठवण आहे आजचा दिवस.
Great great great.
होतं.
टेन्शन तसं काही नव्हता, बट लाईक असं वाटत होतं की लाईक कारण माझ्याकडे म्हटलं तर असं खूप छोटे छोटे गोष्टी होते आणि मला सगळं घेऊन यायचं होतं ॲक्च्युली इंडियात, पण ते पॉसिबलच नव्हतं.
बरं.
तर मग डिसाईड केलं की काय कुठे द्यायचं. म्हणजे आत माझ्याकडे एक फुल बुकशेल्फ होती बुक्सनी भरलेली आणि मी त्याच्यातनं मोजून पाच आणू शकले इंडियात. <laughs> तर असे आहे.
मी आठवतंय. अच्छा, दोन गोष्टी ना माझ्या लाईट माझं कायम अ, लक्षात राहिल्या. मी एम सी एम केलं होतं, म्हणजे शिक्षण जस्ट माझं कंप्लीट झालं होतं आणि त्याच्यानंतर एक अ, माझ्या आजीच्या घराच्या तिथे भांडारकर रोडला समोर एक अ, तेव्हा ते ऑटो कॅड कॉमची कंपनी होती. ते आमच्या वेळेला फार फेमस होतं. तर तिथे त्यांनी मला जसं एक ट्रेनी म्हणून लावून घेतलं आणि ते आम्हाला ट्रेन करत होते. एका महिन्यामध्ये त्यांनी मला काढलं, कारण त्यांचं म्हणणं होतं, की मला माऊस नीट पकडता नाही येत. ते हो, म्हणजे असं ते रिझन दिलं, की तुमचा माऊसवर नीट कंट्रोल नाही आहे. ते रिझन देऊन त्यांनी मला काढलं. आणि लगेचच बाय चान्स मला दुसऱ्या ठिकाणी एका अ, तिथेच ओळखीच्या रेफरन्सने मी इंटरव्ह्यूला गेले आणि तिथे मी जॉइन झाले, ते ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे अ, आ आमचे एक रिलेटिव्हज आहेत असे, तर मग मी जस्ट एम सी एम झाल्या-झाल्या त्यांच्याकडे सी व्ही दिला होता आणि त्यांची स्वतःची ते यू एसमधनं ते आले होते आणि त्यांचं स्टार्टअप होतं चांगलं. तर ते माझ्या आजीला म्हणाले, "ते कुठे हिला जॉब-बिब करायला लावता, लग्न करून टाका ना." तर ह्या दोन गोष्टी माझ्या लक्षात होत्या आणि जेव्हा मी Accenture join केलं आणि तो म्हणजे ओव्हरऑल जे माझं नंतर तिथे हे झालं सगळं आयुष्यात, ते माझ्या नेहमी लक्षात राहिलं. अजूनही मी ते काका भेटले ना, मी त्यांच्याशी सरळ बोलायला जातच नाही. <chuckles> प्र म्हणजे मी काय माहिती मला ते मनात एवढं राहिलं, त्यांनी एखादे असतं तर त्यांनी निदान एन्करेज केलं असतं, की ठीक आहे त्यांच्या इथे नाही पण दुसरीकडे कुठे. त्या आजीला म्हणाले, की लग्न करून टाकायचं, कुठे काय ही जॉब-बिब करणार. असं म्हणजे या दोन गोष्टी माझ्या आयुष्यात कायम लक्षात राहिल्या. त्यांनी मला जर आज माऊसवरनं काढलं नसतं, तर मी तिथेच राहिली असती. जन्मभर तेवढंच हे करत, असं पण असतं काय माहिती. <chuckles> बस याच गोष्टी. बाकी तर काय म्हणजे हर्षुल आहेत पूर
सुप्रियानी हे तिची आठवण सांगितली आणि मला आता इथे काही खास सांगावंसं वाटतंय. म्हणजे हे सुप्रियानी सांगितलं आणि त्याच्यानंतर आज जी सुप्रिया आमच्या समोर आहे, आज जी सुप्रिया आम्ही बघतोय, तर ही सुप्रिया फक्त आम्हाला माहिती आहे.
वाह, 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 वाह!
म्हणजे जे सुप्रियाचा हा पूर्ण प्रवास बघत आले आहेत इतकी वर्ष, जी सुप्रियाला मी इतक्या जवळून ओळखते, तर आज जी सुप्रिया आहे ती म्हणजे आहे असं की एक खूप खास, म्हणजे एक खूप स्ट्रॉंग पर्सनॅलिटी, एक खूप म्हणजे खूप काही अचीव केलेली सुप्रिया आज आम्ही बघतोय.
हां, आणि असं काही नाही तरी अजून आयुष्यात खूप काही शिकण्यासारखं आहे.
ते असतंच ग, ते नेहमी असतंच. पण त्याच्यानंतर आज जिथपर्यंत जे तू स्ट्रगल सगळं काही करून आणि जे काही जिथपर्यंत येऊन पोचली आहेस, ती सुप्रिया आम्ही बघतोय, ती आम्हाला माहिती.
नाही, बरोबर आहे स्ट्रगल. हां. Thank you.
माझ्या मुलीचा लग्नाचा दिवस आठवतो.
म्हणजे लग्न वगैरे झालं, सगळं झालं. मग ती जात होती, रडायला मलाच येत होतं, पण ती मला समजून सांगत होती, <laughs> मम्मी रडू नको, म्हणजे मी जवळच आहे, जास्ती लांब नाही आहे, काही नाही.
हो, हो.
म्हणजे ती माझ्यापेक्षा किती मॅच्युअर्ड होऊन ती मला सांगत होती ॲक्च्युली.
मनाने पक्की आहे ती.
खूप स्ट्रॉंग आहे ती माझी मुलगी. खूप तिच्याबद्दल खूप प्राऊड आहे मला.
अगदी मस्त, खूप छान.
मी आहेच ती एकदम.
आपण हा की लांब आहे काही, हे कसं ते कसं, कधी कधी वाटायचं.
हो, वाटणं साहजिकच आहे.
<laughs> ये सुप्रिया.
मला एक तर आईस्क्रीम मिळतो आणि काहीच नसतं. तुम्ही दोघांनी केक पण मी.
नाही नाही तर मी शक्यच नव्हतं दोन मागवणार. तर आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि मस्त ब्राउनीनी आम्ही आता एंड करतोय आणि भरपूर खाणं पिणं, गप्पा आणि असं मस्त फुलटू दिवस पूर्ण वसूल झालेला आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ आता मी इकडेच थांबवतीये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि न विसरता चॅनल सबस्क्राईब करा.
Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday dear Manali. Happy birthday to you.
May
May God bless you. May God bless you.
may happy
Happy birthday dear Manali.
happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.